नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगावला एक हातात एक बैल असे भव्य दिव्य पेडगाव हिंद केसरी हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया बकासूर,बलमा, mahibya, कॉकटेल नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व एक्का सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, साताऱ्याची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दहावरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर व रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा मायब्या सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दहावरती पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दहावरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.